ठाण्याचे जिल्हाधिकारी अशोक शिनगारे एकतीस जुलैला निवृत्त झाले. परंतु आता मनसेचे नेते अविनाश जाधव यांनी एक गंभीर आरोप केलाय. त्यांनी निवृत्तीपूर्वी अनेक फायलींवर सह्या करून त्या मंजूर केल्यात. राजकीय दबावापोटी हा प्रकार झाला असून या सर्व फायलींबाबत चौकशी केली जावी अशी मागणी जाधव यांनी केली आहे. मंत्री मंगलप्रभात लोढा यांनीही जिल्हाधिकाऱ्यांच्या घरी जाऊन एकतीस जुलैला त्यांच्या दोन फायली मंजूर करून घेतल्या अशी माहिती आमच्याकडे आहे असं अविनाश जाधव म्हणाले. राज्यातील सत्ता बदलानंतर विविध जिल्ह्यातील प्रशासकीय आणि पोलीस अधिकाऱ्यांच्या बदल्यांचं सत्र सुरू झाले. यामध्ये ठाणे जिल्हाधिकारीपदी असलेल्या राजेश नार्वेकर यांच्या जागी ठाणे जिल्हाधिकारी म्हणून अशोक शिनगारे यांची वर्णी लागली होती. तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि त्यांचे खासदार पुत्र डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचे निकटवर्तीय म्हणून शिनगारे यांची ठाणे जिल्हाधिकारीपदी म्हणून वर्णी लागल्याचं बोललं जात होतं. तर राजेश नार्वेकर हे ठाकरे गटाचे संजय राऊत यांचे व्याही असल्यानं यांची बदली झाली असल्याचीही चर्चा त्यावेळच्या रंगल्या होत्या. त्यामुळे ठाणे जिल्हाधिकारी पद चांगलंच चर्चेत आलं होतं. एकतीस जुलैला अशोक शिनगारे देखील ठाणे जिल्हाधिकारी पदावरून निवृत्त झाले. निवृत्त होण्यापूर्वी त्यांनी अनेक फायलींवर स्वाक्षऱ्या केल्याचा आरोप मनसेनं केलाय. मनसेचे नेते अविनाश जाधव यांनी पत्रकार परिषद घेतली, त्यावेळेला त्यांनी आरोप केले. अविनाश जाधव म्हणाले की निवृत्तीपूर्वी जिल्हाधिकारी हे दोन दिवस फक्त सह्या करत होते. ते कोणाच्या दबावाखाली सह्या करत होते? इतके वर्ष ते ठाण्यात होते, त्यावेळी त्यांनी या सह्या का नाही केल्या? असे अनेक प्रश्न आमच्यासमोर आहेत असं जाधव म्हणाले. मंत्री मंगलप्रभात लोढा यांनी त्यांच्या मंत्रिपदाचा गैरवापर केला असेल तर त्यांना शिक्षा मिळाली पाहिजे असंही जाधव म्हणाले. लोढा हे ठाणे जिल्ह्यातील सर्वात मोठे बांधकाम व्यावसायिक आहेत. मंगलप्रभात लोढा हे जिल्हाधिकाऱ्यांच्या घरी कशासाठी गेले होते? ते फाईल मंजुरीसाठी गेले होते का? याची देखील चौकशी व्हावी असं जाधव म्हणाले. अविनाश जाधव यांनी याबाबत सध्याच्या जिल्हाधिकाऱ्यांचीही भेट घेतली आहे.